तर मैत्रिणींनो, काय बनवावं आज काही सुचत नव्हतं, तर ह्या दोन चटण्यांची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दोन्ही ज्या चटण्या आहेत ना झटपट बनणाऱ्या आणि कांद्याच्या चटण्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये थोडं तेल टाकलं, सरसोचं तेल आहे, तुम्ही जे तेल वापरत असाल त्या तेलाचा वापर करा. तेलामध्ये मी छान अशा लसणाच्या पाकळ्या आहेत 7-8, त्यानंतर टाकलेल्या आहेत मी इथे लाल मिरच्या 5-6, लसूण आणि लाल मिरच्या आणि जिरं सर्व तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं मंद आचेवर. अगदी 5 मिनिटात बनणाऱ्या या चटण्या आहेत. कधी भाजीला काही नसलं किंवा मग तोंडाला चव नसली, काही खाण्याची इच्छा नसली की तुम्ही झटपट असे कांद्याची चटणी तयार करू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. तर मी ते जे तळून घेतलेलं होतं ते साईडला ठेवलं, लसूण, लाल मिरच्या आणि जिरं. त्यानंतर मी इथे कांदा घेत आहे. कांद्याचे मी छिलके काढलेले नाही आहे, हे बघा, याच्या मागचं पुढचं जे देठ आहे ते कापून घेतलं. त्यानंतर मी यामध्ये छोटा चाकू असा फिक्स केला, जेणेकरून आपल्याला हा जो कांदा भाजायला इझी जाईल. हे बघा, मी तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ना भाजून घेत आहे. छान वरचं शिल्ट जे आहे ना काळं होईपर्यंत भाजायचं आहे. म्हणजे काय होईल ना, आतून जे आहेत ना कांदे थोडे शिजले जातील. आता आपल्याला काय करायचं आहे, हे कांदे थोडे मी 2 मिनिटाकरता थंड होऊ दिलं, हाताला सहन होईल इथपर्यंत. आणि त्यानंतर याचे जे वरचं छिलकं आहे ना ते काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे खूप छान टेस्ट वाटते. अशा प्रकारे जर आपण भाजलेल्या कांद्याची चटणी केली ना तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली तुम्हाला चटणी. कांद्याच्या चटणी तर आपण बनवतोच, पण याचे प्रकार अनेक आहेत. तर हा एक प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे बघा, त्यानंतर याला धुवायचं वगैरे काही नाही, कारण हा जो भाजलेला स्मोकी फ्लेवर आहे ना तो चटणीमध्ये उतरतो आणि खूप छान वाटते. त्यामुळे भाजल्यानंतर कांद्याला धुवायचं वगैरे नाही आहे. त्यानंतर मी कट करून घेत आहे. कट करताना खूप काही बारीक वगैरे कट करण्याची गरज नाही आहे. याचं देठ वगैरे मी हे बघा कापून घेत आहे. पिवळा भाग हा जो भाग आहे ना खूप कडूसर वाटतो, त्यामुळे हा कापून घ्यायचा. त्यानंतर मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतले कांद्याचे. त्यानंतर कट करून घेतल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये टाकूया. जर तुमच्याकडे वाटा असेल ना तर तुम्ही पाटा म्हणजे आपला अद्रक लसणा मसाला वाटण्याचा पाटा, पाटावर वंटा, त्याच्यावर सुद्धा हे वाटून घेऊ शकता. त्याच्यावरची चटणी जी आहे ना एकदम खूप छान वेगळी टेस्ट येते त्या चटणीला. पण आपल्याकडे तो अवेलेबल नाही आहे आजकाल. आजकाल आपण मिक्सरचाच वापर करतो, त्यामुळे मिक्सरमध्ये वाटूया. तर हे बघा, आपण जे परतून घेतलं होतं लसूण, मिरच्या, जिरं आणि थोडा लिंबाचा रस टाकून हे आता वाटून घ्यायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
थोडं कोथिंबीर टाकलेली आहे. कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा यामध्ये टाकू शकता. आणि याची पेस्ट नाही करायची आहे, थोडं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, म्हणजे खायला खूप छान वाटते ही चटणी. चला आता आपण याला एक तडका देऊया. या चटणीला तुम्ही तडका नाही दिला ना तरीसुद्धा ही अशीच चांगली वाटते, पण आणखी तुम्हाला चटपटीत हवी असेल ना तर तुम्ही याला एक तडका द्या. तर एका कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, अर्धा चम्मच मोहरी टाकली, त्यानंतर 2-3 लाल मिरच्या टाकलेल्या आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका तुम्ही. तर हे बघा अगदी झटपट आपला इथे तडका तयार झाला. या तडक्यामध्ये तुम्ही थोडी उडदाची डाळ आहे ना ती सुद्धा टाकू शकता. उडदाची डाळ म्हणा किंवा चण्याची डाळ म्हणा. साऊथकडे असं उडदाची डाळ आणि चण्याची डाळ टाकतात तडक्यामध्ये, तर ती डाळसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर हे बघा आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण चटणीच्या वरती टाकूया. तर हे बघा मस्त अशी चटणी तयार झाली. 2 दिवस आरामात टिकते ही चटणी फ्रीजमध्ये ठेवल्यास. तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता अशी चटणी, झटपट तयार होते. मुलांना सुद्धा काही वेगळं वाटेल, रोज रोज भाज्या खाऊन कंटाळतात मुलं, काहीतरी वेगळं पाहिजे अशी डिमांड करतात, तर तुम्ही अशी चटणी मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा आजारी असलेल्या व्यक्तींना सुद्धा देऊ शकता. तोंडाला चव नसते कधी कधी आजारी व्यक्तींना, तर तुम्ही आजारी व्यक्तींना सुद्धा अशी चटणी करून देऊ शकता. झटपट होते कमी साहित्यामध्ये. तर एक चटणीचा प्रकार आपण झाला साईडला ठेवला. आता मी दुसऱ्या कढईमध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, थोडे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे मंद आचेवर. त्यानंतर आपण बाकीचं साहित्य टाकूया. अगदी मोजक्या साहित्यामध्ये मी ह्या चटण्या तयार केलेल्या आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, आता 4-5 लाल मिरच्या टाकायच्या यामध्ये. आता हे सुद्धा कांद्यामध्ये थोडं परतून घ्यायचं. त्यानंतर मी इथे टाकत आहे 1 छोटा चम्मच खसखस. खसखस सुद्धा यामध्ये छान अशी परतून घ्यायची. सर्व छान असं परतून घेतलं की गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर 2 मिनिटं हे थंड होऊ द्यायचं सर्व मिश्रण. तर हे बघा हे आपलं थंड झालेलं आहे. आपण जे कढईमध्ये परतून घेतलं ते सर्व आपण मिक्सरमध्ये टाकूया. मला सुद्धा पाटा घ्यायचा आहे मैत्रिणींनो, मी लवकरच पाटा घेणार आहे आणि पाट्यावरच्या चटण्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण मिक्सरमध्ये टेस्ट तेवढी चांगली वाटत नाही जेवढी पाट्यावर वाटते. तर हे बघा हे सर्व बारीक करून घेतलं, त्यामध्ये मीठ आणि लिंबूचा रस टाकलेला आहे. तुम्ही लिंबूच्या रसाऐवजी ना चिंचेचा कोळसुद्धा टाकू शकता, थोडी आंबट टँगी चव येण्यासाठी. या चटणीसाठी सुद्धा आपण सेम टाईपचा एक तडका तयार करूया. तेच लसणाच्या पाकळ्या, मोहरी आणि लाल मिरचीचा तडका. तर खूप छान वाटतात ह्या चटण्या, आंबट आणि तिखट चव येते या चटणीला. माझ्या मुलांना तर इतक्या आवडल्या की त्या मुलं म्हणतात की आता आम्हाला टिफिनमध्ये रोज हीच चटणी पाहिजे. इतकी छान मस्त चटणी तयार होते. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला आवडल्या असतील ना ह्या चटण्या तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे काही नवीन रेसिपी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. आणि तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. आणि त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते ना, ते सुद्धा प्रेस करावं लागेल, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि प्रत्येक रेसिपी तुम्ही बघू शकाल. तर हे बघा, आपल्या 2 चटण्या तयार झालेल्या आहेत. ह्या चटण्या ज्या आहेत ना, स्पेशली भाकरीसोबत खूप मस्त वाटतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि या 2 चटणीपैकी तुम्हाला कोणती चटणी सर्वात जास्त आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, तर बनवा आता गरमागरम भाकरी आणि या चटणीसोबत एन्जॉय करा. झटपट बनणाऱ्या चटण्या अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतात, त्यासुद्धा कमी साहित्यामध्ये.